ज्या वाटेवरून मी चालत आलो त्या वाटेवरची धूळ निसर्ग पुढच्या वर्षीपर्यंत ठेवीत नाही. वारा, पाऊस तिला सोबत घेऊन जातो, धुवून घेऊन जातो. आणि ज्या जागेवर मी बसलो ती जागा ही कालांतराने बदलते. त्या जागेवरील माती, दगडं त्यांचं स्वरूप बदलतात आणि निसर्गातील ज्या घटकांना मी स्पर्श केला तो स्पर्श देखील निसर्ग जपून ठेवीत नाही, त्या स्पर्श केलेल्या जागेला देखील स्वच्छ करतो. सांगायचं तात्पर्य एवढंच की जे तुम्ही आज आहेत तेवढंच तुमचं अस्तित्व आहे. तुमच्यानंतर निसर्ग कुठल्याही खानाखुणा येणाऱ्या पिढीसाठी ठेवत नसतो आणि राहतही नाहीत. हे वास्तव आहे, हे सत्य आहे. म्हणून इथल्या कुठल्याही वस्तू, कुठलेही घटक आपले नाहीत. ते कितीही मिळवण्याचा प्रयत्न केला तरी ते आपले होणार नाहीत आणि आपले असणार नाहीत. निसर्गानं केवळ तुमचा जीवन प्रवास सुखकर व्हावा म्हणून ही वस्तू आणि हे घटक तुमच्यासाठी दिलेले आहेत. एवढंच काय ते आहे, बाकी काही नाही.